आमचे सर्व संचालक महोदय, आढावा बैठक संपन्न होते. येत असतानाच आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 52 ला तिथे भेट दिली. शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची पण चांगली कामगिरी आहे. येणाऱ्या काळामध्ये गरीबातल्या गरीब पालकाच्याही विद्यार्थ्याला गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, हा विभागाचा मानस असणार आहे. आणि इतर माध्यमांच्या पण ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये शाळेच्या त्या फीला पण एक मर्यादा असली पाहिजे. या विषयावर विभाग काम करेल. तुम्ही आता जो उल्लेख केला 10वी 12वीचे परीक्षा, येणाऱ्या परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा कशा होतील या दृष्टिकोनातून विभाग त्याचं कामकाज आणि नियोजन करेल. याचा पूर्ण आराखडा प्रारूप आम्ही तयार केलेला आहे आणि त्या पद्धतीने मंत्रालय पातळीवरनं त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाईल आणि कॉपीमुक्त परीक्षा कशा होतील त्या दृष्टिकोनातून विभाग त्याचं नियोजन.
तर मध्यंतरी केंद्राचा एक रिपोर्ट आलेला होता, ज्यामध्ये राज्यात आणि देशातल्या काही शाळांमध्ये कम्प्युटर नाहीये, ज्या ठिकाणी कम्प्युटर आहे तिथे इंटरनेटची सेवा नाही, अशी परिस्थिती होती. तर राज्यात नेमकी काय परिस्थिती आहे, किती शाळांमध्ये हे कम्प्युटर आहेत किंवा नाहीयेत, अशी काही आकडेवारी घेतली आहे?
मला वाटतं की विभागाचा आढावा आता घेतो आहोत. तुम्ही म्हणता त्या पद्धतीने काही ठिकाणी वस्तुस्थिती पण असेल ती स्वीकारू आम्ही. काही ठिकाणी विजेच्या कनेक्शनच्या पण अडीअडचणी आहेत. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शाळा सोलरवर कसं जाईल याही दृष्टिकोनातून मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही विनंती केलेली आहे.
सर, दुसऱ्या टप्प्यामध्ये शिक्षक भरती जी आहे ती केली जाते पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. याआधी पोर्टलच्या वेगवेगळ्या तक्रारी ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. दुसऱ्या टप्प्यामध्ये जी शिक्षकांची भरती होणार आहे ती साधारणतः किती असणार? म्हणजे जिल्ह्यामध्ये 10% ज्या जागा रिक्त आहेत तेवढ्या जागा भरल्या जातील.
याचं पण नियोजन चालू आहे आणि दुसऱ्या टप्प्याची भरतीच्या संदर्भामध्ये सगळी आकडेवारी वगैरे एक 8 दिवसात आम्ही तुमच्या सर्वांच्या समोर ठेवू.
सर, साधारणपणे CBSEचे जे विषय आहेत ते आपण काही SSC मध्ये पण इन्क्लूड करणार होतो विद्यार्थ्यांना अधिक ज्ञान देण्यासाठी. त्याच्या संदर्भात आपण कुठपर्यंत त्या प्रोसेसमध्ये गेलो?
CBSE pattern मराठीमध्ये घेण्याच्या संदर्भामध्ये पण नियोजन प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिली वर्गाला आपण ते स्वीकारतो आहोत आणि CBSEचे उदाहरणार्थ इतिहास, त्याच्यामध्ये आपण राज्यव्यापी इतिहासला त्या ठिकाणी प्राधान्य देऊ.
येणारं वर्ष आपले शिक्षक पण त्यांची पण तयारी असली पाहिजे, ते शिक्षण ज्ञानदानाच्या संदर्भातली. आणि म्हणून 24-25 हे वर्ष आपला तयारीचं असेल आणि 25-26 पासून तो पॅटर्न दोन टप्प्यांमध्ये आपण लागू करणार आहोत.
सर, मुख्यमंत्री eknath shinde यांनी मंत्री असतील किंवा आमदारांची काही बैठक, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं शिवसेना कशी तयारी करते? विशेषतः Mumbai महापालिका याआधी शिवसेनेच्या ताब्यामध्ये होती, मात्र दोन शिवसेना वेगवेगळ्या झाल्या. आता शिवसेनेची Mumbai तली काय स्थिती आहे किंवा राज्यामध्ये स्वबळावरती की मग महायुती म्हणून तुम्ही एकत्र जाता?
जिथपर्यंत शिवसेनेचा विषय आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या आशीर्वादाने माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम करतो, शिवसैनिक कधीही निवडणूक असू दे त्या निवडणुकीला तो तयार असतो. शिवसेना प्रमुखांनी जे ब्रीद दिलेले आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या अनुषंगाने प्रत्येक शिवसैनिक काम करत असतो, तो सतत जनतेमध्ये असतो आणि म्हणून निवडणुकीची काही चिंता नाही. जिथपर्यंत युती महायुती या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकत्रितपणे बसतील, ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी आम्ही सगळे मिळून करू.
सर, मध्यंतरी शिवसेनेकडून जे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक होते त्या पदावर उद्धव ठाकरे आहेत, आदित्य ठाकरे आहेत, त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आलेली होती. तर त्या संदर्भात आता काही मुख्यमंत्र्यांना तुम्ही भेटून याबाबतची मागणी करणार आहात?
या संदर्भामध्ये आमची काही चर्चा झालेली नाही. मला वाटतं की ज्या ज्या मंत्र्यांकडे जे जे काही विभाग आहेत त्या त्या विभागाचं सकारात्मक कार्य संपन्न झालं पाहिजे, जनतेच्या संपर्कात आपण सर्वजण राहिलो पाहिजे, अशी साधक बाधक चर्चा झाली.
तुम्ही याआधी कृषीमंत्री पदावर काम केलेलं आहे. डीबीटी योजनेमध्ये बदल करण्यात आला, म्हणजे धनंजय मुंडेंनी कृषीमंत्री पदाची जबाबदारी घेतली आणि डीबीटी योजनेमध्ये पदाची जबाबदारी घेतली आणि डीबीटी योजनेमध्ये बदल झाला म्हणून Mumbai उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. कोर्टानं असं विचारलं की डीबीटी योजनेमध्ये बदल का करण्यात आला, 2400 रुपयाचा जो कृषी पंप होता तो 3400 रुपयांना का करण्यात आला, किंवा जी ऑर्डर आधी देण्यात आलेली आहे त्याचा फटका सर्वसामान्य टॅक्स पेयरला होतो.
या संदर्भात मला काही माहिती नाही, मी माहिती घेऊन त्या विषयावर भाष्य करेन.
सर, काल सैफ अली खान यांच्यावर जो हल्ला झाला, त्याआधी 2 दिवसापूर्वी शाहरुख खानच्या घरावर सुद्धा घुसण्याचा प्रयत्न आहे तो काय संशयितांनी केलेला आहे. अभिनेत्यांना कुठेतरी आता टार्गेट केलं जाते अशा पद्धतीने. काल सैफवर जो हल्ला झालाय तो आरोपी अजूनही अटकेत नाही.
आता अपडेट मिळते की एकाला ताब्यात घेतलेला आहे.
काल जी घटना झाली ती तर वस्तुस्थिती आहे, परंतु मला वाटतं की या संदर्भामध्ये पोलीस प्रशासन त्यांनी भरपूर पथक त्या ठिकाणी नेमलेले आहेत आणि जो कोण आरोपी असेल त्याचा शोध त्या ठिकाणी घेतला जाईल. मला वाटतं की आरोपी मिळाला की त्याच्या पाठीमागचं कारण पण त्या ठिकाणी उघड होईल.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला जातो विरोधकांकडून. जर अभिनेते सुरक्षित नसतील तर
बघा, घटना झालेली वस्तुस्थिती आहे, परंतु याचा अर्थ एखाद्या घटनेवरनं लगेच आम्ही कायदा व सुव्यवस्था किंबहुना.